नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला, बघू शकताय इथं आम्ही राहतो आणि इथून काय झालं माहिती आहे का, असं खालून पाणी यायला लागलेलं आहे. विहिरीचं कसं येतं किंवा नळाचं कसं येतं तसं यायला लागले पाणी पूर्ण. म्हणजे हे भिंतीतून. मग इथं जमिनीत काय पाण्याचा साठा आहे का काय काय माहीत नाही. असं पूर्ण ते व्हायला लागले, त्यामुळे काय बिल्डिंगला धोका पण असू शकतोय असं वाटायला लागलंय. हे पूर्ण पाणी येतं आणि हे असं केले आहे, जरा भराव टाकलेला आहे. एवढा भराव टाकलेला आहे तर सगळं ओलं ओलंच होतंय. बघू शकता असं चाललेलं आहे. एकदम पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. दोन्ही बिल्डिंगला धोका असू शकतोय असं मला तर वाटतंय. बघू शकतोय हे असं झालेलं आहे. पूर्ण पार्किंगमधून असं भिंतीतून हे पाणी येते कंपाऊंडच्या. हे बघा असं किंवा ड्रेनेज आहे किंवा काय नाही, तसं काय नाही. इथं ड्रेनेज पलीकडून आहे सगळ्यांच्या, एकदम त्याला जातात पाणी आणि हे असं चाललेलं आहे. हे बघू शकता. अरे मीच पडले होते. हे पूर्ण आता ह्या दोन बिल्डिंगला धोका असू शकतोय जर ते झालं तर जास्त. असं पाणी येतंय.